मी अमोल गावडे. आम्ही लग्न जुळवायचं काम करतो आहे यूट्यूबच्या माध्यमातून. आता हे जे बायोडाटा आम्ही टाकत असतो यूट्यूबला, डायरेक्ट फोन नंबरसहित टाकतो, त्यामुळे समोरची पार्टी असते त्यांना ते फ्रीमध्ये मिळतात. बरेच लोक बघत असतात आणि म्हणून त्या लोकांचे कॉल जे जाहिरातदार असतात त्यांना ते कॉल करतात. अशी सिस्टीम आहे. आता याच्यामध्ये काही फेक स्थळं पण तुम्हाला कॉल करू शकतात. तर मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की फेक स्थळं कशी ओळखायची किंवा फ्रॉड होऊ शकतो आमच्या बाबतीत, तर कसं ओळखायचं, स्थळांना कसं ओळखायचं किंवा इतर बरेच प्रश्न असे लोकांनी विचारले, तर ते मी या माध्यमातून सांगणार आहे आज. तर आजचा विषय आहे विवाहस्थळ खरे आहे की फसवे आहे हे कसं ओळखायचं हा विषय आहे. आता बऱ्यापैकी जे मॅट्रोमनी आहेत ते बऱ्यापैकी काय करतात, लोकांना फोटो दाखवतात मुलींचे, शक्यतो मुलींचे फोटो दाखवतात. कारण काय, बऱ्याच लोकांना मुली मिळत नाही आहेत, याचा फायदा बरेच जे फसवे मंडळी आहेत ते लोक घेत आहेत आणि त्याच्यामुळे आपली फसवणूक होते. तर मुली मिळत नाहीत असं नाही आहे, मुली मिळत आहेत, मुली पुष्कळ आहेत आणि त्या मिळत आहेत. मला बऱ्यापैकी रिझल्ट चांगला येतो आहे आणि खूप लोकं मला सांगत आहेत की वधू आहेत, वधू आम्हाला कॉल करत आहेत, म्हणजे ते आहेत, फक्त कसं मॅच होत नाही आहेत. आता ते मॅच ते पण होणार, फक्त त्याला थोडा वेळ लागतो मॅच व्हायला. तर लोकांचे रिपोर्ट तुम्ही कमेंटद्वारे पण ऐकू शकता. लोकांनी कमेंटमध्ये पण सांगितलं आहे की तुम्ही चांगलं काम करताय. बऱ्याच जणांचे कमेंट आहेत, लोकांनी मला दुवा पण दिला आहे, लोकांनी आशीर्वाद दिलेत मला, खूप काही कळतं आहे तुम्हाला. म्हणजे वधू आहेत, खऱ्या वधू आहेत, इतकं कळलं. फक्त आता याच्यामध्ये फसव्या वधू पण येतात. आता एक सांगतो सगळ्यात महत्त्वाचं, जर कुठे आजूबाजूला तुमची फसवणूक झाली म्हणजे याचा अर्थ असा नाही की मुली फसव्या आहेत. फार कमी मुली फसव्या असतात, परंतु त्या बऱ्याच लोकांना फसवतात आणि म्हणून आपला समज काय होतो की मुली फसव्या आहेत, तर तसं नसतं. तर त्याचं कारण काय, तर हे कसं केलं जातं किंवा काय होतं ते मी तुम्हाला सांगतो. बरेच असे मॅट्रोमनी आहेत, पैशासाठी हे चुकीच्या मुलींना दाखवतात. आता ह्या चुकीच्या मुली कशा असतात, तर या रस्त्यावरती असतात, रस्त्यावरती हात दाखवणाऱ्या पोरी असतात आणि त्या सुंदर मुली ते निवडतात आणि त्या मुली ते काय करतात, विवाहस्थळ म्हणून दाखवतात. हे एक झालं. दुसरं की कोणाकोणाचे फोटो चोरतात हे लोकं आणि ते फोटो दाखवून ते पैसे कमवतात. हे एक झालं. पण तो फोटो खरा आहे की खोटा आहे हे आपल्याला कसं कळेल, किंवा जी मुलगी आपल्याला दाखवली जाते ती खरी आहे की खोटी आहे हे कसं ओळखायचं, तर त्याला पण काही उपाय आहेत, आपण ओळखू शकतो. काही मोठं हे नाही आहे, आपण फक्त डोक्याचा वापर करायचा. आपण काय करतो, एखादी मुलगी आपल्याला कोणी सुचवली की आपण लगेच घाई मारतो, आपल्याला ती हवी असते लगेच. पण तसं न करता थोडा संयम बाळगावा, कारण मुळात आधी तुम्ही किती वर्ष ट्राय करताय आणि तुम्हाला किती लवकर इथे रिझल्ट आला याचा अर्थ काय, कुठेतरी काहीतरी गडबड असू शकते. संशय घ्यायला हरकत नाही आहे. तर मी सगळ्या मुलींना असं समजत नाही की सगळ्या मुली फसव्या आहेत, असं मी समजत नाही. पण काही ठराविक मुली आहेत ज्या लोकांना फसवण्यासाठीच त्यांचा जन्म झाला आहे, मग त्यांना ओळखायचं कसं, हा आपल्या व्हिडिओचा विषय आहे. तर एक म्हणजे समोरून जेव्हा घाई मारली जाते, मुलगा असो या मुलगी असो, समोरून जेव्हा घाई मारली जाते तेव्हा आपण ओळखायचं काहीतरी गडबड आहे. हे एक झालं. आता प्रमाणापेक्षा दिसायला सुंदर मुलगी आहे आणि तिची जी अपेक्षा आहे ती अत्यंत कमी असेल तर आपण ओळखायचं कुठेतरी काहीतरी गडबड आहे. एक झालं. शक्यतो मॅट्रोमनी काय सांगतात बघा की शेतकरी मुलगा चालेल किंवा गरीब मुलगा चालेल, असं शक्य नाही आहे. प्रत्येक मुलींच्या अपेक्षा ज्या असतात त्यांना प्रत्येक मुलीला राजा हवा असतो, प्रत्येक मुलीला राजा हवा असतो. पण राजा मिळतो का? नाही, कारण राजा एकच असतो. त्याच्यामुळे बाकीच्या मुली ॲडजस्ट करतात, एकीला कोणातरी राजा भेटतो, बाकीच्या ॲडजस्ट करतात. हे सर्रास आहे. परंतु या मुली डायरेक्ट सांगतात काय गरीब मुलगा आहे पाहिजे, शेतकरी मुलगा पाहिजे, असं शक्य नाही. अतिशय गरीब मुलगा कोणाचं स्वप्न नसतं. त्यामुळे इथे सावध राहायचं आपण. अचानक जर कोणी सांगितलं की आश्रमातली मुलगी आहे, गरीब नवरा चालेल, असं हे चुकीचं आहे. मुळात आधी आश्रमात मुली नसतात. मी व्हिडिओ बनवलेले आहेत, खूप व्हिडिओ बनवले आश्रमवरती, पण आश्रममध्ये मोठ्या लग्नाच्या मुली नसतात. आणि जर त्या असल्या तर त्यांच्या आईवडिलांवर केस असते काहीतरी मोठी, आणि ते आश्रममध्ये नसतात, ते बालसुधारगृह म्हणतात त्याला, तसा प्रकार असतो. तो जो प्रकार आहे तो खूप कठीण आहे. म्हणजे आश्रममध्ये मुली शक्यतो नसतात, इतकं कळलं आपल्याला. तसे व्हिडिओ आहेत सविस्तर, ते बघू शकता. मी या व्हिडिओत सांगत नाही आहे. बरं, आता समोर समजा स्थळ आहे, जे आपल्याला आलेलं स्थळ आहे आणि त्या स्थळाला आपण ओळखायचं आहे. कोणी कितीही सांगितलं की हे स्थळ परफेक्ट आहे तुझ्यासाठी किंवा हे स्थळ खूप चांगलं आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या स्थळापर्यंत पोचा. मुळात आधी त्यांचा पत्ता घ्यायचा. आता समोरची व्यक्ती पत्ता देत नसेल तर ओळखायचं कुठेतरी गडबड आहे.
पण समजा त्यांनी पत्ता दिला तर आपण काय चेक करायचं आहे, त्या लोकांचं खरं घर आहे किंवा ते भाड्याने राहतात हे चेक करायचं. आता काही वेळेला परिस्थितीनुसार बदलावं लागतं, म्हणून ते काय करतात, भाड्याने पण राहतात परंतु चांगलं स्थळ असतं. मग त्यासाठी तुम्ही विचारपूस पण करू शकता. समजा एखादी व्यक्ती भाड्याने राहत असेल कायमस्वरूपी, तरी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर चेक करायचं. कॅरेक्टर कसं चेक करायचं, त्यांच्या आजूबाजूला तुम्ही चौकशी करू शकता, कारण त्या व्यक्तीची वर्तणूक थोडीफार तरी बाजूवाल्यांना माहिती असते. मुलगा असू देत किंवा मुलगी असू देत, आपण त्यांचं कॅरेक्टर बाजूला कुठेतरी चौकशी करू शकतो. चौकशी करणं गुन्हा नाही आहे, तुम्ही आपला हक्क आहे तो, एवढं लक्षात ठेवा. बरं, आता मुळात बरेच असे फसवे मंडळी असतात, ते भाड्याने घर घेतात, छानपैकी घर घेतात की आपण एकदम पॉश पार्टी आहोत असं त्यांना भासवायचं असतं. मग अशा वेळी तुम्ही चौकशी करायलाच पाहिजे, समजलं ना. आणि जर त्यांचं घर जरी असेल तरीसुद्धा त्यांची चौकशी करणं भाग आहे. आता चौकशीमध्ये काय काय येतं, समजा एखाद्या व्यक्तीचा बॉयफ्रेंड असेल किंवा गर्लफ्रेंड असेल, त्याविषयी तुम्ही चौकशी करू शकता. किंवा एखादी व्यक्ती आर्थिक संकटात आहे म्हणून धडपड चालली, याविषयी तुम्ही चेक करू शकता. उदाहरणार्थ त्या व्यक्तीला पैशाची गरज आहे आणि म्हणून कोण कोण लग्न करतात असं पण असतं. तर त्यामुळे तिथे पण विचारपूस करायची, चौकशी करायची, आर्थिक कंडिशन त्यांची कशी आहे असं. तर काही वेळा असं काही गडबड असते की कुठला तरी बॉयफ्रेंडने धोका दिलेला असतो मुलीला आणि म्हणून ती मुलगी कुठेतरी ॲडजस्ट करण्यासाठी लग्न करते आणि म्हणून तिची धडपड चालू असते आणि नंतर ती कालांतराने पुन्हा त्या बॉयफ्रेंडकडे जाते. असेही प्रकार घडलेले आहेत. त्याच्यामुळे तीही काळजी घ्यायची. आपण चौकशी करणं खूप गरजेचं असतं. मी बऱ्यापैकी व्हिडिओ टाकतो आहे. तसंच तर काही वेळेला जे मुलं वगैरे असतात, म्हणजे नवरा मुलगा, तर त्याला काही डिप्रेशन वगैरे आहे का हे चेक करू शकता. किंवा मुलीला जर नवरी मुलगी असेल तर तिला डिप्रेशन आहे का हे चेक करू शकता. म्हणजे काही वेळेला काय होतं की कुठेतरी ब्रेकअप झालेलं असतं म्हणून डिप्रेशन असतं, किंवा लग्न होत नाही म्हणून डिप्रेशन असतं, किंवा वय वाढतं म्हणून डिप्रेशन येऊ शकतं. किंवा अजून एक डिप्रेशनचं कारण आहे घरातून टॉर्चर करणं.
घरामधून पण टॉर्चर केलं जातं किंवा जे मित्रमंडळी आहे त्यांच्याकडून हिनवलं जातं की बाबा तुझं लग्न झालं नाही अजून, अजून का लग्न करत नाही, हा दबाव पडतो. किंवा मुलीला पण हिनवलं जातं. मग असे पण काही प्रकार असतात. त्यामुळे ते लोकं डिप्रेशनखाली जातात आणि डिप्रेशनमुळे लग्न केलेलं असतं आणि ते पुढे सक्सेस होत नाही. आणि म्हणून याचं पण शहानिशा करायची खूप गरजेचं आहे, कारण ते अतिशय गरजेचं आहे, पुढे संसार करायचा आहे. त्यामुळे या गोष्टीची शहानिशा करणं खूप गरजेचं आहे. अजून कारणं म्हणजे काही लोकं, आता मला मगाशीच एक कॉल आला आणि असे कॉल मला येत असतात. काही लोकं घरजावीसाठी कॉल करतात. मुळात यांच्यात कष्ट करण्याची धमक नसते आणि म्हणून ते घरजावी व्हायला बघतात. मग ते तुम्ही चेक करू शकता. कधी स्वप्न चांगली पाहावीत, चांगली स्वप्न पाहणं गुन्हा नाही आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्यासाठी जे काही स्थळ निवडणार आहात ते चांगलं असावं याचा विचार करा. घरजावी जी समोरची पार्टी सांगते ती कशा उद्देशाने सांगते याचा तुम्ही विचार करू शकता. आपल्याला गरज आहे म्हणून आपण त्या मुलाला घरजावी करून घेतोय असं कधीही विचार करू नका, कारण समोरची व्यक्ती कुठल्या उद्देशाने आली असेल संशयाने बघा, तर तुम्ही पुढे सक्सेस होऊ शकता. भले पुढे भविष्यात तुम्ही त्याच्यावर तोडगा काढू शकता, परंतु जर त्या समोरच्या व्यक्तीचं कॅरेक्टर चांगलं नसेल तर काहीही उपयोग होणार नाही, हे लक्षात घ्या. बरं, आता त्याच्यामध्ये काही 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 वेळेला असे पण काही गोष्टी असतात, दागिन्यांसाठी फसवलं जातं किंवा पैसा हडप करण्यासाठी पण फसवलं जातं, अशा पण काही घटना आहेत, बऱ्यापैकी घटना असतात. त्यांच्या आईवडिलांचं पण कॅरेक्टर चेक करणं खूप गरजेचं असतं. काही लोकं मुली मुली देण्यासाठी सुद्धा पैसा मागतात, असे पण लोकं आहेत, बऱ्यापैकी आहेत असे लोकं. मग ते तिथे पण चौकशी करा की नक्की काय चाललं आहे. त्यामुळे कसं पैशाची जर विचारणा केली तुम्हाला कोणी तर तुम्ही चौकशी करू शकता. कुठलाही निर्णय तडकाफडकी घेऊ नका. उदाहरणार्थ जर कोणी सांगितलं आम्ही आमची मुलगी तुम्हाला देऊ पण आम्हाला एवढी एवढी रक्कम पाहिजे, एक विचार करा, कुठल्याही आई किंवा बाप आपल्या मुलीला पैशाच्या सौद्यात कधीच देत नसतं, समजलं ना? तर त्याच्यामुळे हा विचार करण्यासारखा आहे. त्यांनी कर्ज काढलं आहे का, आणि कर्ज काढलं असेल तर कोणत्या प्रकारचं काढलं आहे आणि कशा प्रकारे ते अडकले आहेत याचाही विचार करू शकता तुम्ही.
समजलं ना? अजून बरेच गोष्टी आहेत, तुम्ही मला कमेंटमध्ये पण सांगू शकता की काय काय घटना अशा घडल्या असतील आजूबाजूला, तर त्या तुम्ही कमेंटमध्ये सांगा, कारण त्याने मला इतर लोकांना सांगायला बरं पडेल. लोकांना आपण जागरूक केलं पाहिजे. लोकांना आपण जर सावध केलं तर खूप काही गोष्टी घडणार नाहीत, चुकीच्या घडत आहेत त्या घडणार नाहीत असं. तर काही काही वेळेला काय होतं, मध्यस्थी लोकंसुद्धा आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी मीठ मसाला लावून सांगणारे असतात. मीठ मसाला म्हणजे काय? अतिशयोक्ती. म्हणजे अमक्याचं चांगलं चाललं आहे, चांगला नवरा आहे तो, आणि ते मुलीला कुठेतरी गळ्यात मारतात, किंवा चांगली मुलगी आहे आणि असं सांगून ते फसवतात. तर तो प्रकार पण भयंकर चालला आहे आणि हे सगळं पैशासाठी असतं. आता ती रक्कम पण मोठी असते. म्हणजे उदाहरणार्थ तुमची मोठ्या मोठ्या डील असतात, म्हणजे काय म्हणतात त्याला, तुम्हाला मुलगी देतो पण मला एवढी एवढी रक्कम पाहिजे, खूप मोठी रक्कम असते. आणि आपण काय करतो, आपल्याला गरज आहे म्हणून आपण लगेच तयार होतो. ठीक आहे, कुठेतरी कर्ज काढून आपण त्यांना पैसे देऊ करतो, परंतु ती मुलगी 4-5 दिवसात पळून जाते. असे पण प्रकार भरपूर घडलेले आहेत. मी तसे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, आणि असे प्रकार मी स्वतः प्रत्यक्षात डोळ्यांनी पण बघितलेले आहेत. समजलं ना? मग त्यामुळे हे पण काही गोष्टीचा विचार करा. तर काही अशी पण घटना असतात की लग्न करायचं आहे, होकार तर येतो, पण काही वेळेला लगेच मन बदलतं, असे पण प्रकार आहेत. चंचल वृत्ती असते, म्हणजे लग्न करायचं आहे इथपर्यंत ठीक आहे, पण आपल्याला फिलिंग येत नाही. असे पण घटना घडलेल्या आहेत, रिअलमध्ये घडलेल्या आहेत. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे या गोष्टीचा. मी अशी पण घटना मी तुम्हाला सांगणार आहे, मला फक्त लक्षात आलं तर मी याच्यावर पण व्हिडिओ बनवणार आहे. अशी घटना घडलेली आहे. लग्न करायचं आहे, लग्नाची इच्छा आहे, समोर मुलगा पण चांगला आहे, परंतु फिलिंग येत नाही. तर हा जो व्हिडिओ आहे तो मी नंतर टाकेन केव्हा तरी. तर अशी पण घटना घडल्यात, मग अशा घटनांची पण चौकशी करू शकता. आणि ही व्यक्ती स्वतःबद्दल आत्मविश्वास नसतात असे लोक असतात हे लोक. जर तुमच्याबद्दल स्वतःला आत्मविश्वास असेल तर एखाद्या समोरच्या म्हणजे समोरची व्यक्ती जरी अत्यंत खराब परिस्थितीत असेल तर आपण त्या व्यक्तीलासुद्धा आपण व्यवस्थित बनवू शकतो. पण त्यासाठी स्वतःजवळ आत्मविश्वास असणं गरजेचं आहे. आपण बरेच लोक असे आहोत की आपल्याला रेडीमेड सगळं तयार हवं असतं आणि असं कधीच करायचं नाही. आपण पण काय करू शकतो हे दाखवून द्या, तर आपला संसार सुखाचा होऊ शकतो. मग त्यामुळे बऱ्याच गोष्टी चेक करणं गरजेचं आहे. सगळ्यात आपण बघा कुंडली बघतो, कुंडली बघण्यापेक्षा ती आपण कशी घडवू शकतो याचा विचार करा.
बरेच असे लोक आहेत की आपल्याला काय होणार नाही किंवा निराश असतात ते लोक. बरेच वेळी आपल्याला खूप उशिरा स्थळ मिळतं आहे, मग ते भावनेमध्ये काय निर्णय घेतात की कुंडली बघितली पाहिजे, मला योगच नाही आहे, किंवा बरंच काही गोष्टी असतात की काहीतरी गडबड आहे म्हणून माझं लग्न उशिरा ठरतं आहे, मला कुंडली बघावंच लागणार, असं बरेच लोक सांगतात. हे चुकीचं आहे. जर तुम्ही ठरवलात तर तुम्ही कुंडली तुमची चेंज करू शकता, तुम्ही बदलू शकता. एक विचार करा, जर आपण अभ्यासच केला नाही आणि देवाजवळ पुस्तकं ठेवली आणि देवाला सांगितलं, देवा तू अभ्यास कर आणि मला पास कर, असं होऊ शकतं का? जर आपण कामच केलं नाही आणि देवाला सांगितलं, देवा माझं घर धान्याने भरून टाक, असं होईल का? नाही होणार. म्हणजे स्वतःबद्दल आत्मविश्वास पाहिजे, स्वतः कष्ट केले पाहिजे तरच ते आपल्याला मिळत असतं. त्यामुळे हे सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. त्यामुळे आपण स्वतःबद्दल खात्री असेल तर एखाद्या व्यक्तीचं विश्व आपण चेंज करू शकतो, बदलू शकतो. समजलं ना? मग त्याच्यामुळे जरी आपण समोरची व्यक्ती जरी काही कारणास्तव त्या व्यक्तीमध्ये धमक नसेल किंवा काही कारणास्तव त्या व्यक्तीची दिशा चेंज झालेली असेल तर त्या व्यक्तीला आपण योग्य दिशेला लावणं जर आपल्यामध्ये जमत असेल तर ते लग्न करायला हरकत नाही आहे. पण डेअरिंग असावी लागते या गोष्टीसाठी. डेअरिंग असेल तरच होणार, नाहीतर दोघंही उपाशी मारणार. त्यामुळे अशाही घटनांची माहिती चेक करा, कारण तुमच्यात जर धमक असेल तर तुम्ही तो विवाह सक्सेस करू शकता. आणि बऱ्यापैकी काही ऑप्शन आहेत की आपण समोरचे स्थळ कसं चेक करायचं, काय असतं, काय झालं आहे, काय घडलं आहे, सगळ्या गोष्टीचे निर्णय कसे घ्यायचे, या गोष्टीचा अभ्यास ज्याचा त्याचा प्रत्येकजण करू शकतो आपापल्या परीने. आता मी सांगितलं म्हणून ऐकायलाच पाहिजे असंही नाही आहे, तुम्ही तुमच्या परीने अभ्यास करू शकता. मला जेवढं नॉलेज आहे तेवढं मी देण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तुमचं इतर ठिकाणी जे काय तुम्ही अनुभव घेतलात त्यानुसार प्रत्येकाचं नॉलेज वेगवेगळं असू शकतं. त्यामुळे जर तुमचे जे अनुभव असतील ते अनुभव मला थोडक्यात जरी सांगितला तुम्ही कमेंटद्वारे तरी मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवून इतर लोकांना सावध करू शकतो. तर व्हिडिओ लांबतोय, व्हिडिओ जास्त मी लांबवत नाही, फक्त एवढं सांगतो की समोरचं फसवं स्थळ असतं ते घाई मारतं. घाई मारणाऱ्या व्यक्तीशी लग्न करू नका, इतकं लक्षात ठेवा. आणि आपल्या अपेक्षेपेक्षा जर जास्त चांगलं स्थळ जर आलं असेल तर नेहमी संशयाने बघा. भले संशयाने बघणं गुन्हा नाही आहे, संशयाने बघा, परंतु लग्न करायचं की न करायचं याच्यावर तोडगा काढण्यासाठी काही लोकांशी चर्चा करा. मग तुमच्या घरातले नातेवाईक असतील किंवा इतर फ्रेंड असतील लोक, मग त्यांच्याशी चर्चा करा, कारण ती खूप गरजेची आहे. आपण एकट्याने निर्णय घ्यायचा नसतो, समजलं ना? तर काही वेळेला काय होतं, काही वेळेला नातेवाईकसुद्धा आपल्याला जळत असतात, आपल्यावरती जळत असतात की आपलं चांगलं होऊ नये म्हणून ते प्रयत्न करत असतात. मग ते चुकीची माहिती पण देऊ शकतात. तर डबल क्रॉस करू शकता तुम्ही, डबल चेक करायचं आपण काय असेल, कदाचित कसं असेल स्थळ, याच्यावर अभ्यास करा आणि मग ते स्थळाशी लग्न करा. मित्रांनो, जास्त मी बोलत नाही कारण व्हिडिओ लांबतोय आणि तुम्ही कंटाळणार, कारण शेवटी कसं मला जेवढं जमलं तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तुम्हाला किती घेता येईल ते घ्या आणि इतरांना शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.